Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून बांधिलकी फोर पॉईंट झिरो हा युवा शिबिर याचं आयोजन डिसेंबर महिन्यामध्ये नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आयोजित केलेला आहे. या शिबिराच्या माध्यमातून मी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, युवा वर्ग म्हणजे अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील जे विद्यार्थी आहेत, पालक आहेत, कर्मचारी आहेत, जे इतर नागरिक आहेत, त्या सर्वांना या शिबिराला येता येणार आहे. या शिबिराच्या माध्यमातून नेमकं काय काय होणार आहे याची रूपरेषा आपल्या सर्वांना सांगतो आहे. आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं असेल, आपल्याला नोंदणी करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची नोंदणीची लिंक दिलेली आहे, त्याबद्दलची माहिती दिलेली आहे, लोकेशन कुठे असणार आहे, या सर्व बाबी मी तुम्हाला सांगणार आहे. तर बांधिलकी ही जी समाज व्यवस्था जी आहे यातून माणसाला जडणघडण निर्माण करण्यासाठी एक nature foundation N G O G आहे त्याच्या माध्यमातून हे बांधिलकी शिबिर दरवर्षी घेतलं जात जात असते. या वर्षीचं हे शिबिर चौथं वर्ष असणार आहे आणि या शिबिरामध्ये राज्यातील संपूर्ण जिल्ह्यातील विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित असतात. शंभर पेक्षा जास्त विद्यार्थी या शिबिराला येतात. या शिबिराचे वैशिष्ट्य असं की हे जे शिबिर आहे हे शिबिर चंद्रपूर जिल्ह्यातील शिवापूर बंदर, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर या गावामध्ये घेतलं जातं. एक आठशे ते नऊशे लोकसंख्येचं हे गाव आहे. तिन्ही बाजूने या गावाला जंगल लागलेलं आहे आणि ताडोबा नॅशनल पार्क हे आपल्याला माहिती आहे, त्याच्याच बाजूला हे छोटंसं गाव आहे. या शिबिराच्या माध्यमातून आदिवासी एरियातील जी गावं आहेत या ग्रामीण भागातील सामाजिक आणि इकॉनॉमिकल जे काही बॅकवर्ड असलेले जे विद्यार्थी आहेत यांना पुढे जाण्याकरिता एक रिसर्च आपण यावर्षी ठेवलेला आहे आणि त्या माध्यमातून प्रत्येक गावांना भेटी आपल्याला देता येणार आहे, त्यावरती संशोधन करता येणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की देशातील जे काही वेगवेगळे विषय आहेत आणि युवा वर्ग त्याच्यासमोर आपल्याला साठी काय करता येणार आहे, युवा म्हणून आपल्याला काय करता येणार, त्याच्यावरती काय समस्या आहेत आणि उपाय काय असणार आहेत याच्याबद्दलची गटचर्चा सुद्धा या माध्यमातून केली जाणार आहे. तसंच माणसाला जीवन जगण्यासाठी एकविसाव्या शतकामध्ये आपल्या डिग्रीची गरज नाहीये, तर फक्त डिग्रीच म्हणून उपयोगात नाहीये, पण ते स्किल डेव्हलपमेंट असणारी डिग्री जर आपल्याला असली तर आपण नक्कीच टिकू. त्यासाठी सुद्धा स्किलवर आधारित सुद्धा या ठिकाणी सत्र आयोजित केली जात असतात. मग विविध सत्र, मग युट्यूबरच्या माध्यमातून असं किंवा किंवा एखादा म्युझिक डायरेक्टर असतील या माध्यमातून ते केलं जात असते सत्र. नंतर जे उच्च शिक्षणासाठी देशातील नामांकित विद्यापीठामध्ये जे विद्यार्थी शिकलेले आहेत, जे बाहेरील देशामध्ये जे शिकलेले आहेत, अशा युवा वर्गातील पिढीतील विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन सत्र सुद्धा या ठिकाणी केलं जात असते. तसंच सामाजिक भूमिकेतून आपण जीवन जगत असताना किंवा एखाद्या खेड्यात किंवा ग्रामीण भागात, शहरी भागात जीवन जगत असताना अंधश्रद्धेला माणूस जास्त बळी पडत असते, त्यामुळे अंधश्रद्धेवरती सुद्धा या ठिकाणी सत्र घेतली जात असतात. तसेच विविध ज्या महिलांच्या जे सक्षमीकरणासाठी जे काही महिला एम्पॉवरमेंट सबलीकरणासाठी जे काही घडामोडी आहेत तर त्या ग्रामीण भागातील विद्यार्थी अजूनही मागे आहेत, मग त्यावरती रिसर्च करून त्याच याच्यावरती सत्र सुद्धा आयोजित केले जात असते जे महिला सबलीकरणासाठी आहे. अशा पद्धतीनं विविध प्रकारची या शिबिरामध्ये आयोजन केलं जात असते. तसंच सामाजिक क्षेत्रामध्ये जे काम करणारे जे एनजीओज आहेत त्यामध्ये ट्रायबल विद्यार्थ्यांसाठी काम करण्यासाठी मॅजिक संस्था जी काम करत आहे, मॅजिक म्हणजे ब्राईट एज फाउंडेशन काम करत आहे, जे मॅजिक नावाचा उपक्रम चालवला जातं, साहस उपक्रम चालवला जातं, अंकुर उपक्रम चालवला ज्याच्या माध्यमातून त्याची भेट आपण विद्यार्थ्यांची करून घेतली जात असते. नंतर दिव्यवंदना आधार फाउंडेशन जे मनोरुग्णांसाठी रस्त्यावर बेवारस जे पडलेले काही आपलेच मानवी जीवन आहेत यांना एकत्र आणण्याचं काम, त्यांना निवारा देण्याचं काम सुद्धा करणारी जी संस्था आहे दिव्यवंदना आधार फाउंडेशन यांच्या माध्यमातून या आश्रमाला सुद्धा आपण भेट देत असतो. अशा विविध उपक्रमातून अशा या चार दिवसीय शिबिरामध्ये आपल्याला भाग घेता येणार आहे. आणि जीवनाच्या या जडणघडणीत किंवा प्रवासामध्ये आपण हे शिबिर करणे अत्यंत गरजेचं आहे, ज्यातून नवीन उजाळा, आपल्याला नवीन जीवन कसं जगावं, जीवन हे जीवन कशासाठी आहे, आपण जीवनात काय करायला पाहिजे, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच जे शैक्षणिक याच्यातून जात आहेत, म्हणजे शैक्षणिक विद्यार्थी आहेत जे शिक्षण घेत आहेत, अशा विद्यार्थ्यांना फीजच्या संदर्भातील, शिष्यवृत्ती संदर्भातील, आरटीआयच्या संदर्भातील अशा विविध सत्रांवरती तुमची एखाद्या कॉलेज फीज लूट करत असेल तर त्यासाठीचं सुद्धा सत्र, त्यांना वाचवायची कशी, त्याच्यात नेतृत्व गुण कसा निर्माण करता येणार आहे, शासन निर्णय काय असणार आहे, याच्याबद्दलचं सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आणि यात गायडन्स म्हणजे मार्गदर्शकाच्या माध्यमातून आपल्याला काय मार्गदर्शक करण्यात येणार आहे. आणि रात्रीच्या वेळेचा जो काही विद्यार्थ्यांचा जो काही सत्र असतो तो विद्यार्थ्यांना देशातील जडणघडणीतील जे काही वास्तव आहे आणि समस्या आहेत यावरती आधारित विद्यार्थ्यांना नाटिका, कलापथक सुद्धा यातून सादर करता येणार आहे. त्याच वेळेतून विद्यार्थ्यांना जन जाणीव जागृती सुद्धा करता येणार आहे. अशा पद्धतीचं हे शिबिर डिसेंबर महिन्यामध्ये पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबरचा चार दिवसाचं हे शिबिर असणार आहे. लोकेशन पुन्हा सांगतो आहे, ठिकाण आहे मुक्काम शिवापूर बंदर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, शिवापूर बंदर, पोस्ट खडसंगी, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर.
इथे हा शिबिर असणार आहे. हे शिब तालुक्याच्या ठिकाणापासून हे गाव नऊ किलोमीटर डिस्टन्सवरती आहे, जे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. ताडोबाच्या बाजूला मी सांगितलं तुम्हाला की ताडोबाच्या रेंजला लागून असलेलं हे गाव आहे, बफर झोनला लागून असलेलं गाव आहे. तिन्ही बाजूने इथं जंगल आहे. विद्यार्थ्यांना सफारी सुद्धा पायदळ आपल्याला करता येणार आहे. अशा पद्धतीने हे वेगवेगळ्या रूपरेषा घेऊन आलेलं आणि आपल्या युवा वर्गांना अठरा ते चाळीस वर्ष वर्गातील वयातील विद्यार्थी आणि युवा वर्ग, कर्मचारी, पालक वर्ग सुद्धा या शिबिराला उपस्थित असू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. एक जॉईन झाल्यानंतर तुम्हाला त्या सर्व गोष्टीचे फिलअप फॉर्म फिलअप करायचा आहे. अजून काही क्युरीज असतील, प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे, त्यात नंबर सुद्धा दिलेले आहे, यावरती सुद्धा सुद्धा तुम्ही फोन करू शकता. आणि हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ, ही माहिती आपण आपल्या संपूर्ण ग्रुपला शेअर करा, जेणेकरून आपल्याला ग्रामीण क्षेत्रामध्ये जे मार्जिनल स्टुडंट आहेत, वंचित बहुजन घटकातील विद्यार्थी आहेत, यांच्यापर्यंत काम करण्यासाठी आपल्याला संधी सुद्धा मिळेल, नेटवर्कची नेटवर्किंगची संधी मिळेल, उत्तम जेवण व्यवस्था असणार आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात हे असणार आहे. बांधिलकी हॅशटॅग निसर्गाच्या सानिध्यात असं आपलं टॅगलाईन आहे. आणि एक एक पाऊल म्हणजे सामाजिक जी बांधिलकी आहे, एक सामाजिक कर्तव्य म्हणून आपण काम करतो आहे. त्यामुळे नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून असलेल्या या शिबिराला आवर्जून आपण सर्वांनी उपस्थित राहावे, आपण यावं ही सर्वांना विद्यार्थ्यांना, युवा वर्गाला विनंती आहे. हा व्हिडिओ, ही माहिती आपल्याला कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ सर्व विद्यार्थी मित्र, पालक वर्ग, शिक्षक वृंद सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.